नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाच्या उत्तम विकासासाठी, बौद्धिक शारीरिक वाढीसाठी, उत्तम वजन वाढीसाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पौष्टिक अशा रेसिपीज पाहिलेल्या आहेत. आज आपण बाळाला नेहमी दिली जाणारी रव्याची खीर अत्यंत पौष्टिक आणि वेगळ्या पद्धतीने त्याचे भरपूर सारे गुणधर्म वाढतील अशा पद्धतीने कशी बनवू शकतो याबद्दल एक व्हिडिओ पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून सुटणार नाही. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी हा रवा घेतलेला आहे. हा रवा खिरीसाठी किंवा शिऱ्यासाठी घेताना बारीक रवा घ्या, म्हणजे त्याची अगदी मऊसूत खीर होईल आणि बाळाला ती खाताही व्यवस्थित येईल. त्यानंतर मी त्याच्यामध्ये शुद्ध तूप घालून घेणार आहे आणि हा रवा आपण मंद गॅसवरती छान खरपूस असा भाजून घेणार आहोत. आता रवा छान भाजलेला आहे आणि याचा खमंग असा वास सुटलेला आहे. आता खीर बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेते आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर तूप घालून घेतलेला आहे. आता पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घालून घेऊया. 2 चमचे रवा एका बाळाच्या आहारासाठी पुरेसा असतो आणि त्यामुळे हवा तसा घट्टपणा त्या खिरीला येतो. जास्ती घट्टही होत नाही, खूप पातळही होत नाही, अशी खीर याच्यातून तयार होते. त्यामुळे फक्त 2 चमचे रवा 1 ग्लास पाण्यामध्ये घातला तर छान खीर तयार होते. त्यानंतर आपण हे व्यवस्थित उकळून शिजवून घेऊया. शिजत आल्यानंतर मी त्याच्यामध्ये आणखीन गुणधर्म वाढवण्यासाठी 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर घालते. ही ड्रायफ्रूट पावडर कशी तयार केली आहे त्याचा व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. अगदी 3 ते 4 मिनिट शिजल्यानंतर ह्या खिरीला छान घट्टसरपणा आलेला आहे. आता त्याचे गुणधर्म आणखीन वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडीशी केळीची प्युरी घालून घेते. केळीच्या प्युरीच्या ऐवजी तुम्ही सफरचंदाची प्युरी याच्यामध्ये घालू शकता. केळी ही बाळासाठी खूप पौष्टिक असते. बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, बाळाच्या हाडाच्या मजबूतीसाठी, मांसपेशीच्या संरक्षणासाठी, बद्धकोष्ठता, गॅसेस कमी करण्यासाठी, रक्त वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी खूप उपयुक्त असते. आता त्याच्यामध्ये मी आणखीन थोडंसं खजूर घालून घेतलेलं आहे, त्यामुळे याचा आणखीन गुणधर्म वाढतील आणि अशी खीर जर आपण बाळाला दिली तर त्यामुळे बाळाचं उत्तम वजनही वाढेल आणि त्याचे भरपूर सारे फायदेही बाळाला होतील. रवा हा देखील लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असतो. रवा गव्हापासून बनलेला असतो, त्यामुळे बाळाला तो सहज पचतो. लहान मुलांना ऊर्जा देण्यासाठी ही खीर खूप उपयुक्त असते. याच्यामध्ये आपण केळी, ड्रायफ्रूट पावडर, खजूर घातलेला आहे.
त्यामुळे ही खीर खूप पौष्टिक होते, बाळाचं उत्तम वजन वाढवते, बाळाला सहज पचते आणि खूप मऊसूत असल्यामुळे ती लहान मुलांना सहज खाता येते. तर 6 महिन्याच्या बाळाला सुरुवातीला आहार चालू केल्यानंतर ज्यावेळेस आपण सेमी सॉलिड पदार्थ द्यायला सुरुवात करतो त्यावेळी बाळाला तुम्ही अशी खीर नक्की करून देऊ शकता. सुरुवातीला 6 महिन्याच्या बाळाला आहार चालू केल्यानंतर 1 वर्षाच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारे साखर किंवा मीठ दिलं जात नाही. तर अशी बेचव खीर तर मुलांना खाऊ वाटणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही त्याच्यामध्ये काही फळं, खजूर घालून दिलं तर त्याची चवही गोडी येईल, त्याचे भरपूर गुणधर्मही वाढतील. त्यामुळे अशा पद्धतीची खीर, रवा आणि केळीची खीर तुम्ही जर बाळाला दिली तर त्यामुळे बाळाचं नक्कीच छान वजन वाढेल आणि त्याचे भरपूर सारे फायदेही बाळाला होतील. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकतो, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांसाठी खेळ याबद्दल बरेचसे माहितीचे उपयुक्त व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. Thank you.